नमस्कार, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मागील व्हिडिओ वर्क फ्रॉम होमच्या नावाखाली महिलांची कशी फसवणूक केली जाते यावर बनवला होता. या व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स आला. कमेंटमध्ये प्रत्येकाने आपले मत मांडले की त्यांची जॉबच्या बाबतीत कशी फसवणूक झालेली आहे. यावरून आपल्याला कळते की सध्या जॉबच्या नावाखाली किती मोठे स्कॅम होत आहेत आणि किती फसवणूक वाढली आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ जॉब आणि स्कॅम यातील फरक कसा ओळखायचा या बाबतीत केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप करू नका.
तुम्हालाही कधी असा मेसेज आलाय का? घरबसल्या काम, चांगला पगार, पण मनात शंका येते, हे जॉब आहे की ट्रॅप? आजकाल जॉबच्या नावाखाली खूप फसवले जात आहे. स्पेशली वर्क फ्रॉम होम शोधणाऱ्यांना टार्गेट केलं जातं. आता मी तुम्हाला अशा काही साईन्स सांगते ज्या बहुतेक लोक इग्नोर करतात, पण यावरून खरंच स्कॅम ओळखता येतो. सगळ्यात आधी ते कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणतात. मग लगेच सांगतात registration fee भरा, joining fee द्या. इथेच फसवणूक सुरू होते. खऱ्या जॉबमध्ये आधी इंटरव्ह्यू असतो, कंपनीचा ऑफिशियल मेल येतो, ऑफर लेटर मिळते. आणि लक्षात ठेवा, खरा जॉब कधीच पैसे मागत नाही. स्कॅममध्ये काय होतं माहितीये का? फक्त व्हॉट्सअपवर बोलतात, आजच जॉईन करा असं प्रेशर टाकतात आणि प्रूफ काहीच नसतो. कधीही कोणालाही आधार कार्ड, पॅन कार्ड, OTP किंवा बँक डिटेल्स देऊ नका. हे दिलं की तुमचं कंट्रोल तुमच्याकडे राहत नाही. स्कॅमर हुशार असतो. तो तुमची गरज ओळखतो. घरून काम हवंय, पैशांची गरज आहे, म्हणून तो घाई करायला लावतो. एक साधा प्रश्न स्वतःला विचारा, जर हा जॉब खरा असेल तर ते आधी पैसे का मागतायत? हा एक प्रश्न 90% स्कॅम थांबवतो. नेहमी कंपनीची वेबसाईट तपासा, ॲड्रेस चेक करा, रिव्ह्यूज वाचा आणि घाईमध्ये डिसिजन घेऊ नका.
तर अशा पद्धतीने आपण खरा जॉब आणि स्कॅम यातील फरक कसा ओळखायचा ते बघितले. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.